आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईचा येथील बाबाराजे जयअदितसिंह रावल यांच्या वाढदिवसानिमित्त बुद्धिबळ स्पर्धा संपन्न. दोंडाईचा येथील रावल संस्थानचे राजकुमार जय अदितसिंह जयकुमार भाऊ रावल यांच्या वाढदिवसानिमित्त शिंदखेडा तालुका सरपंच संघटना यांच्या वतीनं खानदेशस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं बक्षीस वितरणच्या अध्यक्षस्थानी प्रसिद्ध उद्योगपती सरकारसाहेब रावल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य दिलीप पटेल, दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, Dhule जिल्हा भाजपा सरचिटणीस DS Girase, जिल्हा परिषद सदस्य संजीवनी सिसोदे, धनंजय मंगळे, प्रभाकर पाटील, शिंदखेडा भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल, दोंडाईचा भाजपा शहर अध्यक्ष प्रवीण महाजन, परीक्षित शिसोदे, विनीत शिसोदे उपस्थित होते. या स्पर्धेत Dhule व नंदुरबार जिल्ह्यातील 93 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. वयोगटानुसार 3 गट तयार करण्यात आले होते. प्रत्येक गटातून प्रथम, द्वितीय, तृतीय अशा पद्धतीनं एकूण 33 बुद्धिबळपटूंना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा, चिकित्सक वृत्तीला तसेच योग्य निर्णय करण्याच्या क्षमतेला वाव मिळावा, त्यासाठी हा बुद्धिबळ खेळ अत्यंत आवश्यक व महत्त्वाचा आहे. तसेच राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल यांनी देखील भ्रमणध्वनीद्वारे बुद्धिबळपटू मुलांना व आयोजकांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सरपंच अरुण पाटील रामनगर, वाल्मिक पाटील हतनूर, प्रभाकर पाटील अंजन विहिरे, महेंद्र पवार विखरण, मधु पाटील सुखवद, मनोज पाटील सवाई मुकटी, विष्णू पाटील कामपूर, गुलाब पाटील विखुर्ले, सुवर्णसिंग गिरासे वाडी, विजय पाटील तावखेडा, भटू पाटील होळ, राजेंद्र गिरासे वनी, जितेंद्र गिरासे लंगाणे, मनोहर गिरासे तामथरे, गणेश पाटील कंचनपूर, बटू बोरसे गव्हाणे, रावसाहेब पाटील कदाणे, चंद्रकांत बापू पथारे, सतीश पाटील विरदेल, मनोहर पाटील अमळथे, प्रवीण देसले माळीच, बापू पवार रेवाडी, प्रकाश पाटील कुरुकवाडे, बंटी बागुल जखाणे, धीरज बडगुजर सोनशेलू या सर्व सरपंचांनी परिश्रम घेतले. उपसंपादक अशोक गिरासे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.